हॅलो स्टुडंट, बघूया पुढचा प्रश्न. कोण कोणास म्हणाले मध्ये विचारलंय, आपणच का पी जनार्दन? कोण म्हणाला हा प्रश्न? आणि हा प्रश्न विचारला आहे शिरीषने. कोणास विचारलाय? उत्तर आहे लेखकाला. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चूक की बरोबर ते लिहा, ट्रू ऑर फॉल्स. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, शिरीषला शिकवण्याची लेखकाची अजिबात इच्छा नव्हती. वाक्य बरोबर आहे की चूक? आणि उत्तर मिळतं पॅरेग्राफ वाचून, हे वाक्य चूक आहे. तर दुसरं वाक्य आहे, लेखकाला शिरीषचा राग आला. हे वाक्य ट्रू आहे की फॉल्स? उत्तर आहे हे वाक्य बरोबर आहे. लेखकाला शिरीषच्या आगाऊपणाचा राग येत होता. पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. योग्य पर्याय ओळखून वाक्य पूर्ण करायचं आपल्याला, Complete the following. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, लेखकांना आजपर्यंत बसला नव्हता तेवढा धक्का बसला कारण. काय कारण होतं की लेखक को आज तक जितना बड़ा शॉक नहीं लगा था उतना शॉक वो मोमेंट पे लगा. असं काय झालं? मात्रेचाही फरक न करता शिरीष वाजवत होता. बिल्कुल भी मिस्टेक नहीं की थी, यहाँ का वहाँ गलती से भी शिफ्ट नहीं हो रहा था उसके सुर, अगदी परफेक्ट वाजवत होता तो. आणि त्यामुळे लेखकाला आज तक नहीं बैठा था इतना बडा शॉक, इतका मोठा धक्का लागला होता. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. त्यानंतर विचारलेला प्रश्न आहे, तुझ्या अटी एकदम मान्य. तू ज्या काही कंडिशन्स दिल्या आहेत, ज्या काही कंडिशन्स घातल्या आहेत त्या एकदम कबूल आहेत, पण त्यासाठी तुला महिना 50 रुपये फी द्यावी लागेल. लेकिन उसके लिए तुमको पूरे महीने का पर मंथ 50 रुपीज पे करना पडेगा ॲज अ फीस. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. स्वमतमध्ये विचारलंय, गाणे गाताना सूर महत्वाचे असतात असे जे म्हटले जाते ते तुम्हाला योग्य वाटते का? ते तुम्हाला पटतंय का? बघूया काय लिहिता येईल या प्रश्नाच्या उत्तरामध्ये. सुरुवातच करता येईल उत्तराची, गाणे गाताना सूर खूप महत्वाचे असतात. गाणे गात असलेल्या व्यक्तीला सुरांचे भान ठेवावेच लागते. सुरों का ख्याल परफेक्ट रखना पडेगा चांगलं गाणं सादर करायचं असेल तर. जर सूर तंतोतंत जुळले, जर सूर अगदी एक्झॅक्ट मॅच होऊन परफेक्ट जुळले तर व्यक्तीचे गाणे चांगल्या प्रकारे सादर केले असे म्हटले जाते. तर त्या व्यक्तीने बहुत अच्छा गाना गाया, बहुत अच्छे से गाना प्रस्तुत किया असं म्हटलं जातं जर त्याचे सूर परफेक्ट असतील तर. पण समजा एखाद्या व्यक्तीने गाणे सादर करताना सुरांचा ताळमेळ राखला नाही, अगर त्याचे सूर हिल गए, अगर त्याचे सूर चुकले, म्हणजे सूर भटकले, तर गाणे गात असलेल्या व्यक्तीचे ते गाणे चांगल्या प्रकारे सादर होऊ शकतच नाही. उसका गाना अच्छा परफॉर्म नहीं हुआ ऐसा समझो, अगर त्याचे सूर पूर्णपणे हललेले असतील तर, त्याचे सूर परफेक्ट नसतील तर. आणि असे गाणे मनाला भिडत नाही, ते हृदयात घर करू शकत नाही. ऐसा गाना दिल तक पहुंचता नहीं है, वो दिल को छूता नहीं है. चांगले गाणे म्हणजे सुरांचे ताळतंत्र लक्षात घेऊन गायलेल्या गाण्याची सर्व प्रेक्षक वर्ग दाद देतात.
जे चांगलं गाणं असतं, ज्याचे सूर अगदी परफेक्ट असतात, जो प्रेक्षकांच्या, ऑडियन्सच्या अगदी मनापर्यंत पोचतं, असं गाणं ऐकल्यानंतर प्रेक्षक मनापासून दाद देतात, प्रशंसा करतात, शाबासी देतात त्या कलावंताला. अशीच व्यक्ती उत्कृष्ट गायक म्हणून नावारूपाला येते. और ऐसा ही इंसान, ऐसा ही कलाकार एक बेस्ट सिंगर बनकर फेमस, प्रसिद्ध होऊ शकतो जर त्याचे सूर परफेक्ट असतील तर. समाजात कलावंत म्हणून त्याची ओळख होते आणि समाजामध्ये ग्रेट आर्टिस्ट म्हणून उसको पहचान मिल जाती है. पण त्यासाठी त्याचे सूर मात्र परफेक्ट असणं गरजेचं आहे. त्याच्या त्या सुरांनी जर परफेक्ट गाणं त्याने म्हटलं तरच ते गाणं प्रेक्षकांच्या मनापर्यंत, त्यांच्या हृदयापर्यंत पोचतं आणि मग प्रेक्षक खुश होऊन दाद देतात, प्रशंसा करतात. असं उत्तर आपण इथे जरूर लिहू शकतो.